सासूबरोबर झालेल्या भांडणाच्या रागातून जावयाने 15 दुचाकी जाळल्या. सासूबरोबर कौटुंबिक वाद झाल्यावर जावयाने सासूच्या दुचाकींसह सोसायटीतील तब्बल 15 दुचाकी जाळल्या. सुदैवाने यात कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. पार्किंग शेजारी विजेचे मीटर होते, त्याला झळ बसली असती तर पूर्ण इमारत नेस्तनाबूत झाली असती. या प्रकरणी सिंहगड पोलीस ठाण्यात वाहने जाळणाऱ्या जावयाविरोधात गुन्हा दाखल झालाय. ही घटना वडगाव बुद्रुक येथील ज्ञानगंगा सोसायटी जवळील महापालिकेच्या इमारतीत घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका ज्येष्ठ महिलेचा जावई उत्तमनगर इथे राहतो. तो सध्या काहीही कामधंदा करत नाही, मात्र पत्नीला नेहमी त्रास देऊन भांडणं करत असतो. त्यांच्या भांडणामध्ये सासूने स्वतःच्या मुलीची बाजू घेऊन जावयाला सुनावले होते. याचा राग जावयाच्या मनात होता. यातूनच जावयाने मंगळवारी रात्री सासूचे घर गाठले, तिथे तिच्याशी वाद घातला. दोघांची भांडणे झाल्यावर जावयाने इमारतीच्या पार्किंगमध्ये आला आणि त्याने सासूच्या स्कूटरला पेट्रोल ओतून पेटवून दिलं. यामध्ये सासूच्या स्कूटरसह इतर 14 दुचाकीही जळून खाक झाल्या. वाहनाचे सुमारे 3.5 लाखांचं नुकसान झालं. यामुळे सोसायटीमध्ये राहत असलेल्या नागरिकांनी मोठी धावपळ झाली. त्यांनी स्वतःचा जीव कसाबसा वाचवला. या घटनेची खबर अग्निशमन दलाला देण्यात आली. अग्निशामक दलाचे अधिकारी प्रभाकर उमराटकर यांनी गांभीर्य लक्षात घेऊन जवानांच्या मदतीने 2 पाण्याच्या लाईन एकाच वेळी तयार करून पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली.